नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दिवसेंदिवस मोठी घट बघायला आपल्याला मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या पुढे मोठं संकट उभं ठाकलेलं आहे. त्याचबरोबर एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं राज्यातील मोठं नुकसान, यामुळे शेतकऱ्यांचं कुरडं कमरडस मोडलेलं आहे. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी पंधरा क्विंटल तुरीची आवक होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. तूर लाल तेराशे शेहेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे दहा रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो दोनशे ते दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल मागे दर चांगलेच घटलेले आहे. त्यानंतर बाजार समिती अमरावती दोनशे सात क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती सव्वीसशे सत्तावीस क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे दहा रुपये. या ठिकाणी देखील काल तूर बाजारभावामध्ये मोठा दबाव बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड तूर पांढरी एकशे तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तेहतीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सतरा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती बुलढाणा अकराशे सत्तेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार सहाशे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील धुळे तूर लाल चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर पन्नास क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तीनशे आठ क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एकावन्न. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर पाचशे तेवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील जबरदस्त मोठा दबाव काल बघायला मिळालेला असून जवळपास तीनशे रुपये प्रति क्विंटल मागे घटल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभं राहिलेलं आहे मित्रांनो. सहा हजार तीनशे अकरा रुपयाचा उच्चांकी बाजारभाव फक्त लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळालेला असून कमीत कमी दर होते पाच हजार आठशे तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती नागपूर तीनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा बाराशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम आठशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ एकशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे वीस, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे दहा, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये एकशे सत्तर ते दोनशे रुपये प्रति क्विंटल मागे काल घट बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.